नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. लग्न कार्याच्या प्रसंगी म्हटल्या जाणाऱ्या आहेराच्या ओव्या आपण आजच्या भागात ऐकूया. लग्नाची लगन चिठी ग गेली चाळीस गावाला. लग्नाची लगन चिठी ग गेली चाळीस गावाला. अशी आहेराची चिंता ग माझ्या एकल्या भावाला. अशी आहेराची चिंता ग माझ्या एकल्या भावाला. भाऊ बोलतो बाईला ग बहीण वरमाई वायाची. भाऊ बोलतो बाईला ग बहीण वरमाई वायाची. चोडी या पातळाची ग गाडी येवल्याला जायाची. चोडी या ग पातळाची ग गाडी येवल्याला जायाची. असे सोयऱ्याचे आहेर आणून ठेविले आडभिंती. असे सोयऱ्याचे आहेर आणून ठेविले आड भिंती. आस बंधूच पातळ ग शिव पासून वाजत येती. आस बंधूच पातळ ग शिव पासून वाजत येती. अस मांडवाच्या दारी ग आहेर मोडू मी कोणाचा. असा मांडवाच्या दारी ग आहेर मोडू मी कोणाचा. असा पाठीचा ग बंधू हा वाट चालतो उन्हाचा. असा पाठीचा ग बंधू हा वाट चालतो उन्हाचा.
असा आहेर आणि लाग आहेरावरती मणी. असा आहेर आणि लाग आहेरावरती मणी. अजून कसा का येईना ग माझ्या आहेराचा धनी. अजून कसा का येईना ग माझ्या आहेराचा धनी. असा आहेर आणि लाग आहेरावरी नथ. असा आहेर आणि लाग आहेराच्या वरी नथ. बंधवाची माझ्या पहाग पहा सोयऱ्याची रीत. बंधवाची माझ्या पहाग पहा सोयऱ्याची रीत.